नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कशेडी बोगद्याजवळ कारची समोरासमोर धडक, पाच जखमी. रायगड रस्त्याचं काम पावसाळ्यापूर्वी न केल्यास जनआंदोलन छेडणार रघुवीर देशमुख. जामगे येथील श्री कोटेश्वरी मानाई देवी वर्धापन दिन विविध कार्यक्रमांनी होतोय साजरा. खेडच्या चिमुकल्याने गायले गाणे, आमच्या ताईच्या लग्नाला यायचं गाणं झालं रिलीज. भरणे येथील श्रीदेवी काळकाई मंदिर तृतीय वर्धापन दिन साजरा आणि रोटरी स्कूल परिसरात प्लास्टिक निर्मूलन. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याजवळ चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं समोरून येणाऱ्या कारला धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात कारमधील पाच जण जखमी झाले असून शनिवारी रात्री आठच्या सुमारास हा अपघात घडला. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील कशेडी बोगदा येथे चिपळूणहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या हुंडाई एक्स्टर या कारच्या चालकाचं नियंत्रण सुटल्याने समोरून येणाऱ्या इनोव्हा क्रिस्टा कारला धडक दिल्याने हा अपघात घडला. या अपघाताची माहिती मिळताच कशेडी महामार्ग पोलीस विभागाचे कर्मचारी तत्काळ घटनास्थळी धावून गेले. तसेच खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी तत्काळ शहरातील सामाजिक कार्यकर्ते बुऱ्हाण टाके यांना संपर्क साधून रुग्णवाहिका पाठवून दिली. तसेच नरेंद्र महाराज संस्थान आणि एकशे आठ या रुग्णवाहिका देखील महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी बोलवून अपघातातील जखमींना उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या अपघाताची नोंद खेड पोलीस स्थानकात करण्यात आली असून अधिक तपास खेड पोलीस करतायत. स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडकडे जाणाऱ्या महाड रायगड रस्त्याचे मागील तीन वर्षापासून काम सुरू आहे, परंतु अद्याप काम पूर्ण झालेलं नाही. संबंधित काम अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी करीत असून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात मातीचे साम्राज्य निर्माण झालंय. याकडे प्रशासनाचं देखील दुर्लक्ष होतंय. यामुळे दैनंदिन प्रवास करणाऱ्या स्थानिक नागरिकांना आणि पर्यटकांना खडतर प्रवासाला सामोरं जावं लागतंय. तसेच पावसाळ्यापूर्वी रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास अपघाताची मालिका सुरू होणार आहे किंवा रस्ता बंद करावा लागणार हे दोनच पर्याय समोर राहणार आहेत. यासाठी पावसाळ्यापूर्वी रस्त्याचं काम होणं गरजेचं आहे, अन्यथा आम्हाला जन आंदोलन करावं लागणार असल्याचं रघुवीर देशमुख यांनी सांगितलंय.
छत्रपती शिवरायांची राजधानी असलेल्या किल्ले रायगडाकडे जाणारा जो रस्ता आहे त्याला राहाय राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा दिल्याच्या नंतर जे काम चालू होतं त्याच्यातला एक ठेकेदार हा ब्लॅकलिस्टेड झाला. नव्याने त्याचा क ठेका जो आहे ते अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी यांना देण्यात आला होता. गेल्या दोन वर्ष त्याचं काम चालू आहे. काम प्रगतीपथावरती होतं, योग्य दिशेने होतं. पण गेल्या सव्वा महिन्यापूर्वी जवळजवळ एक महिना आधी काम मंदावलेलं होतं, थंड झालेलं होतं आणि म्हणून माननीय प्रांताधिकारी आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर राष्ट्रीय महामार्ग विभाग यांना मी नोटीस दिली होती की काम अतिशय मंद वेगाने चालू आहे, जवळजवळ बंद झालेलं आहे. हे जर का काम वेळेत पूर्ण झालं नाही तर सहा जूनच्या राज्याभिषेकाला मोठी अडचण होऊ शकते. लाखो शिवभक्त आणि हजारो वाहनं त्या ठिकाणाहून जात असतात. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये रायगड खोऱ्यामध्ये जाणाऱ्या लोकांची भयानक अवस्था वेगळी होणार आहे याची चाहूल लागल्यामुळे आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु दरम्यानच्या काळामध्ये निवडणुका लागल्या होत्या आणि निवडणुकीच्या काळामध्ये जर का आम्ही अशा पद्धतीचं आंदोलन केलं असतं तर अजून आमच्यावरती काहीतरी खोटे गुन्हे दाखल केले असते आणि त्याच्यामुळे केवळ एक राजकीय तो भाग होऊ नये म्हणून आम्ही गप्प बसलो होतो. परंतु आता निवडणुका झालेल्या आहेत. मला वाटतंय निवडणुकीच्या काळामध्ये या रस्त्यावरून अनेक राजकीय अधिक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणावरून गेले, परंतु आमची खासदारांकडून किंवा माननीय आमदार साहेबांकडनं अपेक्षा होती की त्यावरून रस्त्यावरून जात असताना त्या रस्त्याची परिस्थिती, समोर येणारा पावसाळा याच्यानंतर काहीतरी शासकीय विभागामध्ये हालचाली करून रस्त्याचं काम चालू झालं पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने तसं झालं नाही. आज सहा जून तोंडावरती आलेलं आहे, रस्त्याचं काम पूर्णपणे ठप्प आहे. अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेले आहेत, फक्त मातीचे भराव केलेले आहेत. त्या ठिकाणी वरंडोलीचा पूल असेल, वाड्यावर.
खेड तालुक्यातील जामगे येथील श्री कोटेश्वरी मनाई देवीचा वर्धापन दिन अकरा ते तेरा मे या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा केला जातोय. यामध्ये दिनांक अकरा रोजी रात्री महिलांसाठी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गावातील असंख्य महिलांनी या कार्यक्रमात सहभाग दर्शवला. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योतिताई कदम यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गावातील पन्नास महिलांना पैठणी देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच इतरही असंख्य बक्षिसं देण्यात आली. तसेच बारा रोजी सकाळी नवचंडी यज्ञ आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी देवीची पूजा आणि आरती केली. असंख्य भाविकांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी शिवसेना नेते रामदासभाई कदम, ज्योतिताई कदम, अण्णा कदम, अनिता कदम, शैलेश कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख सचिन धाडवे, शंकर कांगणे यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खेड शहरातील छोटा बाल कलाकार श्रीतिक किरण गांधी यांनी गायलेलं आमच्या ताईच्या लग्नाला यायचं हे गाणं नुकतंच यूट्यूबवर प्रसारित करण्यात आलंय. या चिमुकल्याने गायलेल्या गाण्याचं कौतुक खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी सहकुटुंब केलं असून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अवघ्या पाच वर्षांचा असणारा श्रीतिक हा खेड शहरातील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता पहिलीच्या वर्गात शिकत असून त्याने यापूर्वी देखील शाळेत आपली गाण्याची कला सादर केली आहे. मुळातच त्याला असलेल्या गाण्याच्या आवडीच्या कलेला त्याच्या पालकांनी प्रोत्साहन देऊन त्याच्या कलेला वाव मिळवून देण्यासाठी हे गाणं प्रसिद्ध केलंय. या गाण्याचे गीतकार संगीतकार रायगड जिल्ह्यातील लोणेरे येथील श्री उदय चव्हाण हे असून यासाठी श्रीतिकचे वडील किरण गांधी, आई स्नेहल गांधी आणि संगीत संयोजक अलौकिक गुजराती यांनी विशेष मेहनत घेतली.
आमच्या ताईच्या लग्नाला यायचं सगळ्यांनी नाचायला. आमच्या ताईच्या लग्नाला यायचं सगळ्यांनी नाचायला.
अ, नमस्कार. आपल्याकडे हा छोटा बालकलाकार श्रीती, अ, त्याचं नवीन एक गाणं आता प्रसिद्ध झालेलं आहे आणि खूप सुंदर, त्याचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. एवढ्या लहान वयामध्ये अ, इतकं छान तो गातोय. अ, कालच अ, साहेबांच्या मोबाईलवर ते मी गाणं ऐकलं आणि मी सहज विचारलं, अरे कुणाचा आवाज आहे? तर म्हणाले आपल्याच किरण गांधीचा मुलगा, आणि त्यांनी खूप अ, छान गायलेलं आहे. अ, सगळ्यांनीच अ, ते गाणं ऐकावं आणि त्याला लाईक द्या आणि त्याला प्रसिद्धी द्या, सगळीकडे शेअर करा. Thank you.
Khed भरणे येथील श्री देवी काळकाई मंदिर येथे तृतीय वर्धापन दिन विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये देवीची मिरवणूक, रिंगण कार्यक्रम, श्री सत्यनारायणाची महापूजा, देवीची आरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला.
तिसरा आहे ना घरा सर्वांच्या. हा, सासू आणि सासरा धीर तो तिसरा. हा.
भरणे गावाची ग्रामदेवता श्री काळकाई देवी हिचं स्वरूप म्हणून एक आमच्या हायवे रोडवर एक छोटंसं मंदिर उभारण्यात आलं आहे. तसेच आमच्या येणाऱ्या भाविकांची चांगल्या राहण्याची सोय व्हावी म्हणून आम्ही एक भक्तनिवास बांधण्यात आला आहे. त्याला आज तीन वर्षे तिसरा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमाचे स्वरूप असे आहे की आज सकाळी आमच्या सर्व गावाचे ग्रामस्थ, महिला मंडळ, तसेच आजूबाजूचे सगळे भाविक भक्तगण, तसेच भरणे गावचे सर्व वारकरी संप्रदाय यांच्या सर्व सहकार्याने आम्ही एक मोठी एक प्रभात फेरी काळकाई देवी देवीची मिरवणूक गा संपूर्ण गावात काढण्यात आली. तो काळकाई देवीचा रथ आमच्या संपूर्ण गावात फिरवण्यात आला. तिथून आमची भरणे गावची जी सीमा आहे, भरणे ते कळबणी, कळबणी गावच्या सीमेवर आम्ही आमच्या त्या रथाचं आगमन करून तिथून रथ केवळ इथं आमच्या काळकाई मंदिरात येऊन इथे आमच्या काळकाई देवीची जी रूप जी मूर्ती आहे ती आम्ही परत मंदिरात आणली आणि त्यानंतर इथे आम्ही सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली. त्याचीसुद्धा सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि अशा प्रकारे या भक्तिमय वातावरणात आज हा कार्यक्रम साजरा करण्यात येत येत आहे. तसेच आज आज दुपारी साडेबारा नंतर आम्ही महा महाआरती झाली. महाआरतीनंतर आम्ही सर्व भाविकांना महाप्रसाद देण्याचा कार्यक्रम आयोजित केला आणि तो महाप्रसाद आता चालू आहे. त्यानंतर संध्याकाळी ठीक साडेसहा वाजता सुद्धा महाआरती होणार आहे. महाआरतीनंतर सात वाजता हरिपाठाचं आयोजन केलेलं आहे. हरिपाठ झाल्यानंतर नंतर संध्याकाळी सं सांस्कृतिक कार्यक्रम चिपळूण कामते येथील नमन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा प्रकारे आतापर्यंत भक्तिमय वातावरणात अगदी सगळे भाविकजण येऊन सगळ्यांच्या सहकार्याने अगदी आनंदात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात हा हा जो कार्यक्रम आहे, हा जो उत्सव साजरा करण्यात आलेला आहे आणि होत आहे. आणि याची सांगता संध्याकाळी कार्यक्रम झाल्यानंतर याची या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. अशी आमची का ग्रामदेवता आज या कोकणात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात नाव असलेली, सगळ्यांना हाकेला धावणारी, भक्तांच्या सतत पाठीशी सादर असणारी आणि सतत सदा नवसाला पावणारी अशी आमच्या देवीची ख्याती आहे. आणि म्हणून या दर्शनासाठी आमच्या कोकणवासून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक भक्त सतत दर्शनासाठी येत असतात. आणि असं या आमच्या काळकाईची मती या सगळ्या महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात पसरले आहे. तर अशी आमची काळकाई देवीचे आजचा जो कार्यक्रम आहे तो उत्साहात पार पाडत आहोत. धन्यवाद.
मॉर्निंग ग्रुप खेडतर्फे रविवार दिनांक बारा मे या दिवशी रोटरी स्कूल परिसरात प्लास्टिक कचरा संकलित करण्यात आला. रोटरी स्कूल येथील परिसर प्लास्टिकच्या कचऱ्याने व्यापून गेला होता. जमिनीत गाडले तरी प्रदूषण, मग यावर उपाय एकच, हे प्लास्टिक जमा करून रिसायकलिंगला पाठवायचं. मात्र त्यासाठी ते जमा करायला हवे. मॉर्निंग ग्रुप आणि खेडमधील पर्यावरणप्रेमी नागरिक यांनी श्रमदान करून पंधरा पोती प्लास्टिक जमा केलं. प्लास्टिक सह्याद्री निसर्ग मित्र चिपळूण यांच्याकडे वर्गीकरण आणि रिसायकलिंगसाठी सुपूर्द केलं. सह्याद्री निसर्ग मित्रची प्लास्टिक कचरा गाडी दर बुधवार आणि शनिवार खेड परिसरात येत असते. खेडमधील नागरिकांनी आपल्या घरात कोरडं प्लास्टिक जमा करून या गाडीत द्यावं असं आवाहन मॉर्निंग ग्रुप खेड आणि कचरा साक्षरता समूहातर्फे करण्यात आलंय. यावेळी जोगेश साडविलकर, भाऊ संसारे, दीपक नलावडे, संदीप नायकवडी, राजू कोळवणकर, शेखर पाटणे, बापू शिलेवंत, राजन वनारसे, लालू चव्हाण, भाई कांबळे, संभाजी पवार, विनोद जयसर, प्रकाश जयसर, जय करुणाकरण यांनी श्रमदान केलं. भविष्यात अशा उपक्रमात नागरिकांनी सक्रिय सहभाग द्यावा असं आवाहन कचरा साक्षरता समूहातर्फे सर्व नागरिकांना करण्यात येत आहे. मंडणगड तालुक्यातील शिपोळे बांदरवाडी येथील असंख्य नागरिकांनी आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केलाय. यावेळी त्यांचे पक्षात स्वागत करून सर्वांचं अभिनंदन करण्यात आलं आणि पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री गणेश मित्र मंडळ कुंभाड कुंभारवाडी आयोजित श्री संत शिरोमणी गोरोबा काका पुण्यतिथी निमित्त खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने भव्य तालुकास्तरीय पुरुष गट कबड्डी स्पर्धा नुकतीच कुंभाड येथे संपन्न झाली. या स्पर्धेत काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे विजेता तर श्री झोलाई युवा प्रतिष्ठान आंबोली उपविजेता ठरला. विजेत्या संघाला रोख रुपये अकरा हजार एकशे अकरा आणि आकर्षक चषक तर उपविजेत्या संघाला सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलं. तृतीय क्रमांक प्राप्त नवनाथ क्रीडा मंडळ चिचघर यांना पाच हजार पाचशे पंचावन्न आणि आकर्षक चषक तर चतुर्थ क्रमांक प्राप्त जय गणेश क्रीडा मंडळ खेड यांना तीन हजार तीनशे तेहतीस रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे संघाचा अथर्व धुमाळ, उत्कृष्ट चढाई श्री झोलाई युवा प्रतिष्ठानचा बाळा यादव, उत्कृष्ट पकड श्री झोलाई युवा प्रतिष्ठानचा यश यादव यांना वैयक्तिक आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलं. तसेच स्पर्धेत सहभागी सर्व संघांना सहभाग चषक आणि प्रत्येक सामन्यातील उत्कृष्ट खेळाडू यांना आकर्षक चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. स्पर्धा यशस्वीतेसाठी श्री गणेश क्रीडा मंडळ कुंभाड कुंभारवाडी यांच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेला निरीक्षक खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष महेशराव भोसले, तर पंच म्हणून अमोल दळवी, पंच उल्हास शेलार, अमर चव्हाण, स्वप्नील बैकर, समीर शिंदे, विशाल फागे यांनी काम पाहिलं. सदर स्पर्धेला खेड तालुका कबड्डी असोसिएशन उपाध्यक्ष आनंद हंबीर, सहसचिव शरद भोसले, ज्येष्ठ सल्लागार दीपक यादव यांचं यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन दिलं. स्पर्धा नियोजन यशस्वीतेसाठी खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष तथा रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन उपाध्यक्ष सतीश उर्फ पप्पू चिकणे, सचिव रवींद्र बैकर, कोषाध्यक्ष दाजी राजगुरव, उपाध्यक्ष सुभाष आंबेडे, सल्लागार दिलीप कारेकर, कार्यकारिणी सदस्य सुजित फागे, महेश मरचंडे, स्वप्नील सैतवडेकर, महिला सदस्या सौ तेजा बैकर, सौ संपदा गुजराती यांच्यासह अन्य मान्यवरांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. दापोली तालुक्याच्या वणवशी देऊळवाडी ग्रामस्थ विकास मंडळाच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांसह समस्त सदस्य आणि शेकडो ग्रामस्थांनी उबाठा गटातून मूळ शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सक्षम नेतृत्वावर आणि मतदारसंघातील आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून त्यांनी हा निर्णय घेतलाय. यावेळी सर्वांचं शिवसेनेत स्वागत करण्यात आलं आणि त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी सामाजिक आणि राजकीय वाटचालीस अनेक शुभेच्छा देण्यात आल्या. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मंगळूर दरम्यान दररोज धावणारी सुपरफास्ट गाडी मंगळवार दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी कोकण रेल्वे मार्गावर धावत असताना दीड तास विलंबाने धावणार आहे. दिनांक चौदा मे रोजी कोकण रेल्वे मार्गावर उडपी ते सुरत दरम्यान घेण्यात येणाऱ्या मेगा ब्लॉकमुळे या गाडीच्या वेळापत्रकावर परिणाम होणार आहे. कोकण रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी मार्गाच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असा सुमारे दीड तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. खेड तालुक्यातील फुरुस चौगुलेवाडी येथे खेड तालुका कबड्डी असोसिएशन मान्यताप्राप्त कैलासवासी अक्षय स्मृती चषक काळकाई कृपा क्रीडा मंडळ आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा निमित्त दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट दिली. या कार्यक्रमास पुरुष विभाग प्रमुख दत्ता बिलारे, ज्येष्ठ कार्यकर्ते अप्पा पवार, खेड शहर प्रमुख दर्शन महाजन, उपतालुका प्रमुख साकिब परकार, फुरुस ग्रामपंचायत माजी सरपंच रुपेश चौगले, स्वप्नील पाटील, अक्षय वेलोसे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली तालुक्यातील इळणे येथे वार्षिक श्री सत्यनारायण महापूजा निमित्त दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देऊन दर्शन घेतलं. या कार्यक्रम प्रसंगी सौ सायलीताई कदम, उपजिल्हा संघटिका सौ मानसी विचारे, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, दिनेश मालप, दापोली नगरपंचायत नगराध्यक्षा सौ ममता मोरे, उपतालुका प्रमुख महेंद्र रेवाळे, काशीनाथ जाधव, तुषार रांगले, निलेश तांबे, ग्रामीण अध्यक्ष अनंत कुळे, श्रीधर खांबे, सुनंदा तांबे, दीपक कुळे, निलेश बटावळे, केळशी विभाग प्रमुख योगेश राठवळ, केळशी शाखा प्रमुख रवी कुठे, रुपेश कांबळे, स्वप्नील पाटील, अक्षय वेलोसे तसेच सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत गटांच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी टीम फाउंडेशनच्या माध्यमातून शहर स्तरावर उत्पादन निवड, मार्केटिंग सदस्य निवड यांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेचा लाभ मोठ्या संख्येने घेण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. दापोली तालुक्यातील वाकवली येथे श्री शनिकृपा हितवर्धक तेली समाज दापोली खेड मंडणगड शिरवणे गट यांच्यातर्फे विद्यार्थी गुणगौरव सोहळा, समाज बंधू भगिनींचे स्नेहसंमेलन आणि श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला डॉक्टर संदीपजी महाडिक उपस्थित होते. दापोली तालुक्यातील शिरवणे ग्रामदेवता मंदिर, गुडघे सीमावाडी, आसूद गुरववाडी, हातीप शेडगेवाडी, ओळगाव, वणोशी आदी ठिकाणी श्री सत्यनारायण पूजेसाठी दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.